नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजची अपडेट ही खास तुमच्यासाठी आहे. हो मित्रांनो, जबरदस्त आणि महत्वाची अपडेट घेऊन आलोय. प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे तुमची घरकुल योजना, बरोबर? अर्थात तुम्हाला माहिती मित्रांनो, घर बांधणं हे तुमचं आपलं सर्वांचं स्वप्न असते, बरोबर? तर यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये शासनातर्फे आता प्रधानमंत्री आवास योजना असो, मोदी आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, इतर तुमच्या ज्या वेगवेगळ्या आवास योजना आहेत, तर कोणतीही आवास योजना असो, या सर्व योजनांमध्ये आता शासनातर्फे एक जबरदस्त आणि महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यांना घर बांधण्यासाठी जागा नाहीये त्यांना शासनातर्फे जागा सुद्धा मिळणार आहे. आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये किंवा या ज्या आवास योजना आहेत यामध्ये आधी तुम्हाला जो निधी दिला जात होता, बरोबर, त्यामध्ये तुमचं तुम्हाला माहिती आहे की अर्ध्यापर्यंत घर येत होतं, म्हणजे घर पूर्ण बांधलं जात नव्हतं, बरोबर? तर ही गोष्ट लक्षात घेता शासनातर्फे आता तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये अतिरिक्त निधी सुद्धा वाढवून देण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि सोबतच या योजनेसाठी म्हणजेच कोणतीही योजना असो, या योजनेसाठी आता तुम्ही घरी बसून अर्ज करू शकता मित्रांनो. हो, आणि सोबतच यासाठी तुम्हाला आता कुठेही चकरा मारायची गरज पडणार नाही मित्रांनो. हो, अतिशय महत्वाची अपडेट आहे. तुम्हाला आता घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईल मधून अर्ज करू शकताय. ना तुमची ग्रामपंचायत शोधायची गरज, ना तुमचा पंचायत समितीला जायची गरज आहे, कुठेही नाही. आता डायरेक्ट तुम्ही तुमच्या घर बसल्या तुम्ही या योजनेसाठी अर्ज सुद्धा करू शकता मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, डिटेलमध्ये एक एक स्टेप मी समजून सांगितली मित्रांनो. तर चला, जास्त वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शासनातर्फे तुम्हाला किती जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि ती कुठं आणि कशा पद्धतीने उपलब्ध करून दिली जाणार आहे याबाबत आपण सविस्तर डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, बरोबर? यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये मी तुम्हाला इथं तिथं कुठे जी आर वगैरे काही दाखवणार नाही, डायरेक्ट शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला डायरेक्ट अनाउन्समेंटचा डायरेक्ट पेज दाखवतो मित्रांनो. यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये पीएम आवास ग्रामीण सर्च करा मित्रांनो. तुम्ही बघू शकताय, मी इथं पीएम आवास ग्रामीण सर्च केलं आणि इथं आल्यानंतर पीएम आवास योजना ग्रामीण सूची दिलेला आहे. त्यानंतर ग्रामीण तुम्ही बघू शकता ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार हा पर्याय आहे मित्रांनो. या पर्यायावर इथं क्लिक करा आणि डायरेक्ट तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यांच्या वेबसाईटवर येणार आहे. तिथं इथं आल्यानंतर खाली इथं डाव्या बाजूला तुम्ही बघू शकताय land acquisition under P M A Y G eleventh March two thousand twenty five, म्हणजेच अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही अनाउन्समेंट आहे मित्रांनो लँड ॲक्वायझेशन अंडरची. यावर इथं क्लिक करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता land acquisition under P M A Y G याचं तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशन गव्हर्नमेंटचं दिलेलं आहे. तुम्ही बघू शकताय under the Pradhan Mantri Awas Yojana Gramin P M A Y G as per the provision of the scheme the state union territory shall be ensure that the landless beneficiary is provided land from the government land and or any other land including public land, म्हणजे पंचायत कमांड लँड जे पंचायतीच्या अंडर म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये असतात. बघा, सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे लँडलेस म्हणजे ज्यांना जागा नाहीये असे सर्व लाभार्थी, म्हणजे घर बांधण्यासाठी ज्यांना जागा नाहीये असे सर्व लाभार्थी यांना गव्हर्नमेंटची लँड म्हणजे गव्हर्नमेंटची उपलब्ध असलेली जागा, म्हणजेच तुमची केंद्र शासनाची असो किंवा राज्य शासनाची असो, तुमच्या ग्रामपंचायतीची जागा असते किंवा एखादी तलाठी कार्यालयाची जागा असेल, रिकामी पडलेली तुमची शासनाची जी जागा असेल ती, किंवा त्या व्यतिरिक्त एखादी प्रायव्हेट लँड सुद्धा असू शकते. गव्हर्नमेंट समजा एखादी प्रायव्हेट लँड उपलब्ध आहे आणि ती जर गव्हर्नमेंटला ते विकू इच्छित आहेत तर गव्हर्नमेंट त्यावर कब्जा करून तुम्हाला ती जागा तुम्हाला घर बांधण्यासाठी उपलब्ध करून देऊ शकतो मित्रांनो. इथं सविस्तर नोटिफिकेशन दिलेलं आहे, तुम्ही एकदा वाचून घ्या. तुम्ही खाली बघू शकता, for the selected land adequate infrastructure wise electricity, road connectivity and availability of drinking water, solid and liquid water management facilities. म्हणजे त्या जागेमध्ये तुम्हाला जी जागा मिळणार आहे गव्हर्नमेंटतर्फे, त्यात तुम्हाला काय काय मिळणार आहे बघा. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे तुमचं घराचं बांधकाम करून दिलं जाणार आहे, तुम्हाला लाईट बिल असेल, रोड रोड कनेक्टिव्हिटी म्हणजे तुम्हाला रोड रस्ते वगैरे तिथं उपलब्ध करून दिले जाणार आहेत, सोबतच पिण्याचं पाणी आणि इतर ज्या सुविधा आहेत, सुखसुविधा आहेत मित्रांनो, सर्व सोयी तुम्हाला तिथं गव्हर्नमेंटतर्फे उपलब्ध करून दिल्या जातील मित्रांनो. म्हणजेच एक पूर्ण पॅकेजच तुम्हाला पीएम आवास योजनेमध्ये आता मिळणार आहे मित्रांनो. हे कुठे आहे तुम्ही बघू शकता इथं आधी लँड अक्वायझेशनचा पीएमएवाय ग्रामीणचा मित्रांनो, ग्रामीण भागासाठी ही योजना आहे. त्यानंतर खाली इथं बघू शकता तुम्ही targeted house under P M A Y G दिलेला आहे, म्हणजेच या वर्षी किती हाऊस टार्गेट करायचे तुम्ही बघू शकता. गव्हर्नमेंटने आधीच तुम्हाला दोन कोटी घरांचं टार्गेट दिलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा इथं नोटिफिकेशन दिलेलं आहे मित्रांनो. सविस्तर एकदा या पेजवर इथं या आणि एकदा सविस्तर माहिती वाचून घ्या मित्रांनो. तर बघा तुम्ही इथं बघू शकताय पीएमएवाय जी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची दुसरी साईट आहे मित्रांनो. ही एक साईट आहे, तुम्ही बघू शकता इथं मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आणि Ministry of Rural Development Government of India प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची स्पेशल साईट आहे मित्रांनो. दोन साईट आहेत. तर यामध्ये इथं तुम्ही डॉक्युमेंटमध्ये गेले, युजर मॅन्युअलमध्ये गेले, user manual for the mobile application, इथं तुम्हाला आता गव्हर्नमेंट तर्फे मित्रांनो लक्षात घ्या, मी जे आधी तुम्हाला सांगितलं, इथं तुम्ही खाली हे नोटिफिकेशन चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय downloading the mobile app survey and registration P M A Y G house under the P M Janman. म्हणजेच पीएमएवाय जीचं ऍप डाउनलोड करून तुम्ही आता घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून अर्ज करू शकता मित्रांनो. इथं सविस्तर नोटिफिकेशन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता download the mobile app for survey and registration for the P M A Y G house under the P M Janman. म्हणजे ग्रामीण भागासाठी घरकुल योजनेला जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला पीएमएवाय जी एक ऍप डाउनलोड करावा लागेल. तर इथं मित्रांनो डॉक्युमेंटमध्ये आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता तीन नंबरला डॉक्युमेंट पर्याय देण्यात आलेला आहे.
त्यानंतर इथं युजर मॅन्युअल आहे आणि user manual for mobile application, इथं खाली जी नोटिफिकेशन तुम्ही वाचली त्याचं युजर मॅन्युअल इथं दिलेलं आहे. इथं क्लिक करतो आणि डायरेक्ट तुम्ही इथं बघू शकता यांचं मोबाईल ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड कशा पद्धतीने करू शकता याचं पूर्ण युजर मॅन्युअल दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघू शकताय बेनिफिशरी लॉग इन हा पर्याय देण्यात आलेला आहे मित्रांनो. बेनिफिशरी लॉग इन मध्ये गेल्यानंतर खाली इथं तुम्हाला सर्च बेनिफिशरी करायचंय, त्यानंतर तुमचं हाऊस वगैरे काही असेल ते, त्यानंतर इथं खाली आल्यानंतर थर्ड पेजला तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला आयडी पासवर्ड टाकायचा आहे, तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. इथं खाली तुम्हाला काही पर्याय देण्यात आलेले आहेत, ऑनलाईन इन्स्पेक्शन, ऑफलाईन इन्स्पेक्शन, म्हणजे तुम्ही ऑफलाईन सुद्धा अर्ज भरू शकता आणि ऑनलाईन सुद्धा भरू शकताय, बरोबर. दोघं आहेत मित्रांनो. तुम्हाला तुमच्या भरलेल्या अर्जाचा काही स्टेटस वगैरे चेक करायचं असेल ते सुद्धा इथून चेक करू शकताय. पूर्ण डिटेलमध्ये इथं युजर मॅन्युअल दिलेलं आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला ही युजर मॅन्युअल तुम-, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये हवं आहे तर काळजी करू नका, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप-, डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. तिथून डायरेक्ट अगदी सहज बसल्या तुम्ही एका लिंकवर ही पीडीएफ डाउनलोड करू शकता. इथं बघू शकता तुम्ही ही लिंक मी डायरेक्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून देणार आहे आणि या वेबसाईटची लिंक सुद्धा तुम्हाला डायरेक्ट आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मित्रांनो. तिघं ज्या ज्या वेबसाईट तुम्हाला पीएम आवाससाठी लागतायत सर्व वेबसाईट आणि पीडीएफ ची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देणार म्हणजे देणार. तर हे ऍप तुम्ही कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता बघा. सिम्पली तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जा, प्ले स्टोअरवर गेले तिथं फक्त P M A Y G Gramin search करा. सर्च केलं त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर इथं दोन पर्याय दाखवले जातील. तुम्ही बघू शकता दोन ऍप तुम्हाला इथं दाखवले जाणार. सुरुवातीला तुम्हाला आवास प्लस दोन हजार चोवीस आणि त्याखाली पीएम आवास ग्रामीण हे दोन ऍप तुम्हाला तिथं दाखवले जाणार आहे, बरोबर. तर यापैकी तुम्हाला पीएम आवास ग्रामीण हे ऍप डाउनलोड करायचं आहे मित्रांनो, म्हणजे त्या ऍपला इन्स्टॉल करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती मी स्क्रीनवर आधी तुम्हाला दाखवलंच की युजर मॅन्युअल तुम्ही कशा पद्धतीने ऍपमध्ये रजिस्ट्रेशन करू शकता, कशा पद्धतीने सर्व निवडू शकता, ए टू झेड तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये परत सांगतोय की सर्व लिंक तुम्हाला देणारच आहे, तिथून तुम्ही अगदी सहजपणे अर्ज करू शकताय, बरोबर. आता हे झालं तुमचं ग्रामीण भागासाठी, बरोबर. पण आता शहरी भागासाठी, शहरी भागात जर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये अप्लाय करायचंय म्हणजे अर्ज करायचा आहे तर ते कसं कराल? तर चला परत वळूया आपल्या स्क्रीनकडे. यानंतर राहिले मित्रांनो शहरी भागासाठी. शहरी भागासाठी तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल simply P M A Y P M A Y टाका फक्त आणि अर्बन टाका, अर्बन टू पॉईंट झिरो किंवा P M A Y G two point zero टाका. P M A Y two point zero जरी सर्च केलं आणि एंटर करा, direct apply for P M A Y two point zero हा पर्याय तुमच्या समोर सुरुवातीला दाखवला जाणार आहे, यावर क्लिक करा. त्यानंतर इन्स्ट्रक्शन तुम्हाला इथं डायरेक्ट तुम्हाला P M A Y G म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरो शहरी भाग, लक्ष द्या शहरी भाग, पीएम आवास योजना शहरी भागासाठी तुम्हाला अर्ज जर करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या अटी आणि शर्तींचं पालन करावं लागणार आहे. त्यापैकी पहिली अट कोणकोणती आहे? इथं तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना अर्बन शहरीमध्ये चार भागात डिवाइड केली मित्रांनो. हो, चार योजनांमध्ये तुम्हाला चार पार्टमध्ये इथं डिवाइड केलेली आहे. पहिला पार्ट आहे बेनिफिशरी एलईडी कन्स्ट्रक्शन म्हणजे B L C. The B L C vertical of the scheme shall provide the financial assistance up to two point five lakh. म्हणजेच तुम्हाला बेनिफिशरी लीड कन्स्ट्रक्शन या योजनेअंतर्गत तुम्हाला दोन पॉईंट पाच लाखांपर्यंत निधी उपलब्ध करून देण्यात दिला जाणार आहे वैयक्तिक. तुम्ही बघू शकता, individual eligible families belong to E W S category having the income up to three lakhs. म्हणजेच इकॉनॉमिकल विकर सेक्शन म्हणजे दारिद्र्य गरिबी रेखा के नीचे म्हणजे दारिद्र्य रेषेच्या खाली किंवा ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट. तुम्हाला माहिती असेल की ईडब्ल्यू एस कॅटेगरी असते, बरोबर? तर ईडब्ल्यू एस कॅटेगरीतील जे लाभार्थी असतील ते त्यांना ज्यांचं उत्पन्न तीन लाखाच्या आत असेल त्यांना दोन पॉईंट पाच लाखांपर्यंत इथं बीईडी म्हणजेच बेनिफिशरी एलईडी कन्स्ट्रक्शन या योजनेअंतर्गत दोन पॉईंट पाच लाखांपर्यंत निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. म्हणजे ते दोन लाख दोन पॉईंट पाच लाखांपर्यंत त्यांना निधी मिळणार आहे. पुसा म्हणजेच तुम्हाला सॉलिड मटेरियल सर्व तुम्हाला घर बांधण्यासाठी ज्या सर्व सुखसुविधे पाहिजे, तुम्हाला रस्ते पाहिजे, लाईट बिल, त्यानंतर लाईट, त्यानंतर रस्ते, पिण्यासाठी पाणी, त्या तुमच्या ज्या घर बांध घरामध्ये तुमच्या ज्या सर्व सुखसुविधा आहेत त्या तुम्हाला पुरवून फोर्टी फाय स्क्वेअर मीटर तुम्ही बघू शकताय पंचेचाळीस स्क्वेअर मीटर मध्ये तुम्हाला घर बांधून दिलं जाणार आहे. आणि सोबतच मित्रांनो यामध्ये पण यामध्ये कंडिशन काय आहे बघा, an all weather dwelling unit on their available land. या योजनेमध्ये तुम्हाला स्वतःची जागा असायला पाहिजे मित्रांनो. हो, या योजनेमध्ये केव्हा तुम्ही अप्लाय करू शकता, तुम्हाला स्वतःची जागा असेल तेव्हा तुम्ही इथं अप्लाय करू शकता. पंचेचाळीस स्क्वेअर मीटर मध्ये तुम्हाला इथं म्हणजेच तुमचं अडीचशे स्क्वेअर फूट जागा जी असेल टू फिफ्टी पर्यंत तिथं तुम्ही अगदी सहजपणे घर बांधू शकता मित्रांनो. आणि परंतु केव्हा, जेव्हा तुमच्याकडे तुमची स्वतःची जागा उपलब्ध असेल, बरोबर. हे झालं एक. त्यानंतर दुसरं आहे अफोर्डेबल हाऊसिंग इन पार्टनरशिप. म्हणजेच जर तुमच्याकडे जागा नाहीये, सर्वात महत्वाचं, आपण पीएम पीएम आवासमध्ये आपण बघितलं की आपल्याला जागा उपलब्ध नाहीये तर त्यासाठी काय करायचंय, बरोबर. जागा उपलब्ध नाहीये तर त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकता. आणि आता अर्बनमध्ये सेम तुमच्याकडे जागा नाहीये तर तुम्ही कशा पद्धतीने अप्लाय करू शकता त्याचं सुद्धा इथं पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली मित्रांनो. इथं दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय affordable housing in partnership provided financial assistance E W S beneficiary for owning a PUSA houses. Under this vertical affordable house of the three thirty to forty-five square meter carpet area will be constructed by public or private agencies and made available to allotment to the eligible beneficiary of E W S category. म्हणजे जर एखाद्या वेळेस तुमच्याकडे घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसेल मित्रांनो तर तुम्हाला तर तुम्हाला तीस ते पंचेचाळीस स्क्वेअर मीटर पर्यंत सरकारतर्फे जागा उपलब्ध करून दिली, ती प्रायव्हेट असो किंवा पब्लिक असो, शासनातर्फे तुम्हाला प्रायव्हेट किंवा पब्लिक स्तरावर जी जागा उपलब्ध असेल ती जागा उपलब्ध करून देऊन त्या तुम्हाला ज्या आधी मी सांगितल्या सुखसुविधा पाहिजे त्या सर्व तुम्हाला तिथं दिल्या जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही अगदी सहजपणे अर्ज करू शकता. यामध्ये तुम्हाला दोन पॉईंट पाच लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे मित्रांनो. केव्हा, तेच ईडब्ल्यू एस कॅटेगरी, बरोबर. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आहे इंटरेस्ट सबसिडी स्कीम. म्हणजे लक्ष द्या, आता तुमच्या ज्या हाऊसिंग स्कीमा चालू आहेत मित्रांनो, पीएनबी हाऊसिंग आहे, बजाज हाऊसिंग आहे, बजाज, त्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या बँकेच्या ज्या हाऊसिंग योजना चालू आहेत, तर या अंतर्गत जर तुम्हाला शासनातर्फे जर तुम्हाला या एखादं लोन वगैरे करायचं असेल किंवा हाऊसिंग हाऊसिंग फायनान्समध्ये जर तुम्हाला कर्ज वगैरे काढायचं आहे आणि त्यात जर तुम्हाला सबसिडी पाहिजे किंवा गव्हर्नमेंटतर्फे तुम्हाला या योजनेमध्ये काहीतरी लाभ पाहिजे, तर त्यामध्ये तुम्ही तीन लाखापासून ते नऊ लाखापर्यंत अगदी सहजपणे अर्ज करू शकता मित्रांनो. आणि यामध्ये E W S, L I G आणि एम आय जी तिघ कॅटेगरी करू शकता मित्रांनो. म्हणजे स्मॉल, इकॉनॉमिकल म्हणजे गरीब, मध्यम आणि उच्च यामध्ये कोणीही अर्ज करू शकते, बरोबर. यामध्ये असं तुम्हाला स्पेशल पात्रता वगैरे काही दिलेलं नाही मित्रांनो. एकदा सविस्तर या पेजवर इथं या नोटिफिकेशन वाचून घ्या आणि त्यानंतर खाली क्लिक टू प्रोसीड या पर्यायावर क्लिक करा आणि डायरेक्ट तुमच्यासमोर परत एकदा तुम्हाला आता पीएम आवास योजनेसाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत तर त्याची एकदा इथं पूर्ण लिस्ट दिलेली आहे. तर ही लिस्ट एकदा वाचून घ्या, सर्व कागदपत्र तयार ठेवा आणि त्यानंतर खाली प्रोसीड बटनावर क्लिक करा आणि डायरेक्ट तुमचा पीएम ए वाय चा फॉर्म सुरू मित्रांनो. इथं इथं काय नाही, तुम्हाला इथं सुरुवातीला बघा, इथं सुरुवातीला तुमचं राज्य निवडायचंय. आता आपलं राज्य समजा महाराष्ट्र आहे, बरोबर, महाराष्ट्र निवडलं. त्यानंतर इन्कम, तुम्हाला फॅमिली इन्कम बघा, तुम्ही मी आधी पस्तीस हजार टाकलं होतं, नंतर एकवीस हजार टाकले, मी सुद्धा दोन भरले, बरोबर, त्यामुळे एकवीस हजार निवडू. त्यानंतर यामध्ये आता तुम्हाला तीन स्कीमा देण्यात आलेली. मी आधीच तुम्हाला सांगितलं, beneficiary L E D construction, affordable housing in partnership आणि इंटरेस्टेड सबसिडी स्कीम. तर यापैकी तुम्हाला ज्या योजनेमध्ये अर्ज करायचा आहे ती तुम्ही निवडू शकताय, बरोबर. आणि त्यानंतर खाली do you own the PUSA houses anywhere in India, म्हणजे तुमच्याकडे दुसरं एखादं पुसा हाऊसेस उपलब्ध आहे का, तर नाही करा. आणि तुम्ही गव्हर्नमेंटच्या एखाद्या कोणत्याही योजनेचा वीस वर्ष आधी लाभ घेतलेला आहे का, किंवा या वीस वर्षात तुम्ही गव्हर्नमेंटच्या कोणत्याही एखाद्या पीएम आवास योजनेचा लाभ घेतलेला आहे का, तर ते सुद्धा नाही करा. आणि त्यानंतर खाली चेक एलिजिबिलिटीवर क्लिक करा आणि आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारावा आहे, तिथे तुमचा आधार नंबर टाका आणि इथं उजव्या बाजूला तुम्हाला तुमचं नाव विचारलं जाईल. आणि त्यानंतर खाली इथं तुम्हाला आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओटीपी पाठवला जाईल. ओटीपी झाला की डायरेक्ट तुम्ही इथं अर्ज करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्ही घर बसल्या, आता तुम्हाला आधी मी सांगितलं ग्रामीणमध्ये सुद्धा आता घर बसल्या तुम्ही अगदी सहजपणे अर्ज करू शकता आणि शहरी भागात तर तुम्हाला डायरेक्ट इथं साईटच दाखवले मित्रांनो. तर अशा पद्धतीने पीएम आवास योजनेमध्ये ग्रामीण असो का शहरी असो दोघांमध्ये तुम्ही अगदी सहजपणे अर्ज करू शकता मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.